महापुरातील नुकसानग्रस्त नागरिक व शेतकऱ्यांना पंचनामे करून भरपाई द्यावी, मनसे. महापुराने पंचगंगा नदीकाठची शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच पशुपालकांचे जनावरांना चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असून जनावरांचे हाल होत आहेत. प्रशासनाकडून उभारण्यात आलेल्या छावणीमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी सेवेसाठी देण्यात यावे. शिवाय नागरी वस्तीमध्ये पाणी आल्याने नागरिकांना स्थलांतर होण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या. मनसेच्या वतीने पूर भागातील स्थलांतरासाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला होता. सध्या पूर परिस्थिती ओसरत आहे. प्रशासनाकडून पूरग्रस्त भागाची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व नागरिकांना सानुग्रह अनुदान लवकरात लवकर द्यावे असे निवेदनात म्हटले आहे.
पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. त्याचबरोबर आज प्रांत अधिकारी यांना देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, अनेक शेतकऱ्यांचं असो, अनेक घरांचं असो, नागरिक वस्तीमध्ये पाणी शिरले त्या ठिकाणी, या ठिकाणी या लोकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने ताबडतोब त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा पद्धतीने मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी शहराच्या वतीने आम्ही करत आहोत. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, शहराध्यक्ष प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, महेश शेंडे, अंजली आगलावे, अर्जुन माळी, सचिन दरीबे, विशाल पाचपुरे, सचिन माने यांच्यासह आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान, यावेळी प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगले यांनी प्रशासनाकडून पूरबाधित क्षेत्रात एक पोलीस, महसूल कर्मचारी व व्हिडिओग्राफरच्या माध्यमातून जिथे पाणी पसरत आहे या ठिकाणी पंचनामे करण्याचे काम सुरू केले आहे. ज्याचे कितपत नुकसान झाले आहे त्या पद्धतीने नुकसान भरपाई संबंधित नुकसानग्रस्तांना दिले जाणार असल्याचं सांगितलं. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.